आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरांचा उच्छाद, पोलीस सुस्त, ग्रामस्थ त्रस्त. अकोला बाळापूर तहसील अंतर्गत उरळ ग्रामपंचायतीचे साहित्य चोरी, पोलीस प्रशासनाला चोरांचे मोठे आवाहन. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तहसील तहसीलच्या उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. उरळ ग्रामपंचायतीच्या बोरिंग मशीनचं वायर आणि पाईप चोरीचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे ही चोरी थेट पोलीस ठाण्याच्या जवळच घडली आहे, ज्यामुळे पोलीस प्रशासनाची कार्यक्षमता आणि तत्परतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते आहे. याचबरोबर लोहारा शिवारातील अनिल बकाल नामक शेतकऱ्याच्या विजेच्या खांबावरील तार चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. या तारेची किंमत सुमारे पन्नास हजार रुपये असून सदर सदर तक्रार उरळ पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. या घटनेमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून चोरट्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध प्रकारचे अवैध व्यवसाय बिनधास्तपणे सुरू असल्याचे दिसून येते आहे. खुलेआम मटका जुगार, महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा विक्री तसेच अवैध गावठी व विदेशी दारू विक्रीमुळे तरुण पिढी उद्ध्वस्त होते आहे. याशिवाय अवैध पेट्रोल तस्करीचा व्यवसायही बिनदिक्कत सुरू आहे. या सर्व प्रकारामुळे स्थानिक ग्रामस्थ त्रस्त झाले असून चोरट्यांना रोखण्यात पोलीस प्रशासनाला अद्याप यश आलेले नाही. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी या गंभीर प्रकरणाकडे लक्ष द्यावे आणि उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्यावर ठोस कारवाई करावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांकडून करण्यात येते. पोलीस ग्रामस्थ पोलीस प्रशासन या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यात कितपत सक्षम ठरते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जिल्हा प्रशासनाच्या कृतीकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागून राहिले. इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
मी सरपंचपती त्र्यंबक वानखडे बोलतो. अंगणवाडीच्या पा पाणी पुरवठ्याकरिता बांधलेली तयार केलेली बोरवेल अंदाजे ती दोनशे फूट होती. ती आम्ही परवा तिला दुरुस्ती करण्यासाठी पाहण्यासाठी गेलो असता ते पाणबुडी बोरवेलमधली मशीनही नाही, केबलही नाही आणि पाईपही नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही आश्चर्यचकित झालो. कमीत कमी पंचवीस हजार रुपयाचं नुकसान आहे आणि ग्रामपंचायतची आर्थिक परिस्थिती अशी ढासळलेली असल्यामुळे ते या कठीण परिस्थितीमध्ये फार प्रश्न निर्माण झालेला आहे. अंगणवाडीला पाणी नाही, अंगणवाडीच्या सेविकांना पाणी पाहिजे नेहमी, त्याच्यासाठी आता फार दुरवस्था झाली आणि पुढील त्याची व्यवस्था कधी करायची याचा आमच्यासमोर गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे या प्रकरणाचा जास्तीत जास्त लवकर छडा लागला तर त्याबद्दल आपण आम्ही चॅनलचे दिलगीर राहू.